कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसलेची जी दादागिरी आहे ती समोर आली. सोशल माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल झाला. ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती त्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसलेचे काही कारनामे समोर आले. ज्या व्यक्तींना मारहाण करण्यात आली होती त्यांच्यासोबत मी आहे. बावी आनंदगाव मधला हा संपूर्ण प्रकार आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीनं पायाला अमानुषपणे मारहाण या सतीश भोसलेच्या गँगने आणि सतीश भोसलेने केलेले आहे. माझ्यासोबत Dhakane कुटुंबीय आहे, महेश ढाकणे आणि दिलीप ढाकणे असं यांचं नाव आहे. काल शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, काय प्रकार घडला होता, कशामुळे नेमकी मारहाण करण्यात आली होती, सविस्तर सांगा.
अ, सकाळचा एकोणीस फेब्रुवारी सकाळचा टाईम होता, साडेसातच्या सुमारास. त्यावेळेस माझे वडील वरती गेले होते वॉशरूमला. तर वॉशरूमला जात असताना तिथे गेल्यानंतर ते लोकांची तिथे जाळी लावली होती. Satish Bhosle या यांच्या टोळीने जाळी लावली होती. दोन जाळ्या लावल्या. त्या जाळीमध्ये एका जाळीचे त्यांनी मोबाईलवरती शूटिंग करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं त्यांनी दुसऱ्या जाळीचे काही शूटिंग केलेली नव्हती. आणि त्यावेळेस अशी घटना झाली की त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं की आपले काहीतरी शूटिंग वगैरे करतायत, त्यामुळे ते पाठीमागनं लोक आले आणि त्यांना हाणायला चालू केली. हाणायला चालू केली असता त्या खाली मी शिरूरून आलो असता, मी घरी नेमकं आलतो, तो वरती आमचं शंभर दोनशे मीटरचं अंतर असेल वरती इथून. तर त्यावेळेस त्यांना तिथं हाणण्याचा आवाज आम्हाला ऐकला येत, म्हणजे भांडण लागलेले.
कशामुळे कशामुळे चालू केले ते हानमार, काय कारण काय होते,
याचं कारण काहीच नाही की त्यांनी हरणं धरायला जाळी लावली होती आणि त्या हरणं धरीत असताना यांनी थोडे मोबाईलची शूटिंग वगैरे काढल्यामुळं अं, अलीकडची जाळीची शूटिंग आली, पण पलीकडची शूटिंग आली नाही. ज्यात हरण मेन गुंतलं होतं त्यामधली कसलीही शूटिंग आलेली नाही याच्यात. त्यांनी तो मोबाईल पण नेला आणि त्यानंतर त्यांनी हाणा मारायला चालू केली. त्यानंतर मी वरती गेल्यानंतर ते तिथून थोडे दूरवरती गेले. त्यानंतर त्यांच्या फोन केले त्यांना, त्यांनी फोन केल्यानंतर त्यांच्या दोन गाड्या आल्या, स्कॉर्पिओ आणि एक डिझायर. ह्या दोन गाड्या आल्या असता त्यांनी काय केलं, सतीश भोसलेनी डायरेक्ट येऊन सगळ्यांना आम्हाला दोघांना पण हाणामारा चालू केलं.
काय म्हणलं अगोदर,
काहीच नाही, धरा धरा म्हणला, आम्हाला शिव्या दिल्या आणि सगळ्यांनी हाणायचे प्रयत्न केले. वडिलाला त्यांनी डायरेक्ट कुऱ्हाडीच्या गावात पाठीमागून हाणलं होतं, पण त्यावेळेस मी आराडलो. ते आराडल्यामुळं समोरून त्यांनी पाठीमागं पाहिलं आणि पाठीमागं पाहिल्यानंतर इथं त्यांना कुऱ्हाडीचा डायरेक्ट फटका बसला आणि पूर्ण दात त्यांची निकामी झाली.
किती लोक होते, काय होतं,
सात ते आठ लोक होते त्यांचे, सात लोक असतील कमी.
किती तारखेची घटना आहे, वेळ काय,
एकोणीस फेब्रुवारी सकाळी साडेसातचा टाइम होता.
काय इतके दिवस तुम्ही काय तक्रार केली नाही किंवा पोलीस स्टेशनला गेले नाही, समोर आले नाही, काय नेमकी या लोकांची इतकी दहशत आहे का इथं?
दहशतच आहे त्याची, पूर्ण तालुक्यामध्ये दहशत आहे. त्यांनी कमीत कमी दोनशेच्या हरणं वरती मारली असतील, काही मोर मारले असतील आणि असे बरेच प्रकार त्यांनी, आम्ही त्याला वारंवार पण त्याला आम्ही सांगत होतो की तो इथं हा प्रकार करू नको, आमच्या शेतात तरी कमीत कमी करू नको. पण त्यांनी अशा उद्देशाने आम्हाला म्हणलं असेल, त्याच्या ध्यानात आलं असेल की बुवा हे आपला कायम त्रास देतात, आणि या त्रास यांना संपूर्णच टाकायचं ह्या उद्देशाने त्यांनी आमचा त्या दिवशी आमचा पूर्ण त्यांनी संप.
को- कोणाची दहशत आहे स- नेमकी सतीश भोसलेला कोणाचा आश्रय आहे?
ते आश्रय कुणाचा आहे हे आम्हाला काही माहित नाही, पण कुणीतरी असेल, काहीतरी असेल त्याच्या मागं, त्याच्यामुळे त्याची एवढी दहशत आहे पूर्ण तालुक्यात.
नक्कीच बघू शकतोय Satish Bhosle हा हरण पकडण्यासाठी इथे येत होता परिसरामध्ये, त्याची गँग देखील या ठिकाणी येत होती आणि हरण पकडा पकडण्यासाठी मज्जाव केल्यामुळं ह्या कुटुंबाला मारहाण केल्याचं यांनी स्पष्ट केलेलं आहे. ज्यांच्या खरोखर त्यांना गंभीर स्वरूपाची इजा झालेली आहे तोंडाला, जवळपास आठ ते नऊ त्यांचे दात पडलेले आहेत. एकोणीस फेब्रुवारीची घटना आहे, मात्र इतक्या दिवस झाले गुन्हा दाखल नव्हता किंवा दखल घेतलेली नाही. हे कुटुंबीय समोर कशामुळे आलं नाही तर दहशत आहे, भीती आहे, आणखी काही करतील का अशी भीती असल्यामुळे ते समोर आले नव्हते. माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी पुन्हा त्यांचे वडील आहेत. काय सांगाल, काय प्रकार घडला होता मामा नेमकी इथं?
हे सकाळी मी उठून संडासला गेलो होतो. माझा नातू ॲडमिट होता दवाखान्यामध्ये आणि त्याच्यामुळे मला जायचं होतं, म्हणून सकाळी स्वच्छताला गेलो होतो. त्यांच्या तिकडून अं, त्यांनी हरणं धरण्याकरता त्या वाघुरी लावल्या होत्या. आता त्यांना म्हणलं आमच्या इकडे शेतामध्ये वाघुरी लावू नका, तुम्ही कशामुळे आमच्या इकडे वाघुरी लावता? मी पोलीस लोकांना फोन करीन, मी तुम्ही आमची अजिबात वाघुरी लावायचे नाहीत, हे हरणं धरू नका तुम्ही, कमीत कमी आमच्या वावरात तरी धरू नका. त्यामुळे यांनी काय केलं, तिकडची जी होती पलीकडून दोन वाघुरी लावल्या होत्या, ते एका वाघुरीत हरण गुंतलेलं होतं. पण ते हरण गुंतलेलं असल्यामुळे मला त्यांच्या पलीकडच्याने हरण बघून म्हणून त्यांनी मागून आलं की जे मारायला सुरुवात केली, त्यांनी असं मारलं की काही ना बाईच मारलं. पण मारून ते मारीन मी इकडं आराड्यामुळे माझा मुलगा आला महेश, पळत आला की मग तिची आई म्हणली की तुझ्या बापाला कोणीतरी मारतंय, या उद्देशाने तो पळत आला. पळत आल्याच्या नंतर तिथून त्यांनी ती पळून वाघूर घेऊन ते वरच्या पली पलीकडच्या वाघुरीकडे गेले आणि तिथं जाऊन वरून फोन लावले. फोन लावल्याच्या नंतर त्यांची ती साथीदार दोन गाड्या घेऊन आले. एक काळ्या रंगाची गाडी होती आणि एक बारकी गाडी होती. मग त्या गाडीतून त्यांनी टांब्या बिंब्या काय जे आणलेले हत्यारं होती ते आले पळत की मग पलीकडून ते आणि अलीकडच्या बाजूनी हे आम्हाला दोघा बापऱ्याकडे घेरलं आणि जे त्यांनी ते कुऱ्हाडीसारखं होतं त्याचा दांड्याचा फटका बसवला त्यांनी कुऱ्हाडीने. मी तर बिनसुद्धा झालो बघ, मी बिनसुद्धा झाल्याच्या
म- मला हे विचारायचं आहे, आता तक्रार तर तुमची काल दाखल झालेली आहे, आता तुमची पुढची मागणी काय असणार आणि या लोकांची काय भीती नेमकी?
आम्हाला फक्त पुढची मागणी आमची एकच आहे, प्रशासनाकडून एकच मागणी की आम्हाला हे आम्ही जंगल वस्तीमध्ये राहतो, आम्हाला इथं साहेबांनी सरकारने आम्हाला संरक्षण द्यावं आणि हे वन्य प्राणी आहेत यांना मारण्यासाठी कडक कायदा करावा, एवढीच आमची मागणी. आम्हाला पैसा नको, पाणी नको, काही नको, फक्त हे वन्य प्राणी मारले नाही पाहिजेत.
किती क- नेमकी वन्य प्राण्यांचे जीव घेतले असेल, हरिण असेल काय?
त्याचं आता इथं रोज बघा आमच्याकडं आम्ही जर शूटिंग केले असते तर रोज पंचवीस तीस चाळीस हराणी जर रोजचं पाणी प्यायला येतंय. मला एक सांगा, आम्ही त्यांना एवढं जपवतो, आमचे मालक खाले तरी आम्ही कधी त्यांना हुसकून पण लावलं नाही. आणि हे लोक येऊन मारतात वन्य प्राण्याला. मग आम्ही नुसतं हटकलं म्हणून जर आम्हाला एवढं मारतात, यांची दहशत किती असं.
वन्य प्राणी.
मग
कोण कोण यांना नेमकी कोण आहे? यांचा आश्रय कोण आहे?
आता यांचा कोण, यांचा काय मोठा यांचा राजकारण की या बंडल आहेत, नोटा ह्यात, पैसा हे, गाड्या. आता आमची खायची मजुरी, आता आम्ही यांचं एवढं जर माप काढायला लागलो तर आम्हाला हे कवा बी संपू शकतात ना. त्याच्यामुळे आता आम्ही एक तर बाहेर पडू पडलोच नाहीत, कारण आम्ही दहा पंधरा दिवस दवाखान्यात राहिलो. आमची काय परिस्थिती होती, माझे तर पूर्ण हे बातळा आत गेलेलं होतं, ऑपरेशनला पैसे नाहीत.
काय तुम्हाला पोलीस स्टेशनला गेलते, एस पी ऑफिसला, तिथे देखील गुन्हा दाखल करून घेतला नाही, तुम्ही हुसकून लावला, काय खरं काय नेमकी?
मी पोलीस स्टेशनला गेलो, मला बोलता येत नव्हतं, रक्त तोंडातून गाठी येत होत्या. आणि शिवाजी महाराजांची जयंती चालू होती ना, आणि जयंतीची मिरवणूक चालू होती, मी पाहतोय डोळ्यांनी. आता तिथे पोलीस लोक काही होते, मी म्हटलं मला साहेबाला भेटायचे.